कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
महाराष्ट्र भूषण डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान यांच्यातर्फे श्री सदस्यांनी रत्नागिरी शहर परिसर स्वच्छ केला. स्वच्छता अभियान राबवून हजारो किलो कचरा संकलित करण्यात आला. रत्नागिरी शहरात 1500 श्री सदस्यांनी सहभाग घेतला. हा कचरा नगरपालिकेच्या ताब्यात देण्यात आला. रत्नागिरी शहराजवळील कुवारबाव ते RT office, त्यानंतर ST stand, Ramali, Paryachali, Gaditala, Congress Bhavan नाका, टिळकाळी, आठवडा बाजार रोड, प्रमोद महाजन क्रीडा संकुल परिसर या भागांमध्ये कचरा गोळा करण्यात आला. सकाळी 8:30 वाजता श्री सदस्यांनी हाती झाडू घेऊन कामाला सुरुवात केली. या श्री सदस्यांना हातमोजे, मास्क देण्यात आले. या सदस्यांनी केरसुणी हातात घेऊन ओला कचरा, सुका कचरा गोळा करायला सुरुवात केली. साधारणतः 10 वाजेपर्यंत ही साफसफाई मोहीम सुरू होती. देशभरात श्री सदस्यांनी स्वच्छता अभियान राबवले. रत्नागिरी तालुक्यातील श्री सदस्यांनी देखील या मोहिमेत सहभाग घेतला.
नमस्कार, जय सद्गुरू. आज परमपूज्य नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या माध्यमातून संपूर्ण देशभर स्वच्छतेचं काम चालू आहे. कालच नानासाहेबांची जयंती झाली आणि त्यानिमित्त ही स्वच्छता मोहीम हाती घेतलेली आहे. खरोखरच हे परमेश्वराचं काम आहे आणि परमेश्वराने सांगितलेलं आहे की कायम सगळीकडे स्वच्छता असली पाहिजे. जर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या माध्यमातून नुसती स्वच्छता मोहीम नाही तर वृक्ष संवर्धन, जलसंवर्धन असे अनेक विविध उपक्रम राबवले जातात आणि समाज सुधारण्याचं काम जे आहे ह्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून जे चाललेलं आहे, गेले कित्येक वर्ष चाललेलं आहे, ते खरोखरच सर्व आम्हाला देशातल्या लोकांसाठी अभिमानास्पद असं आहे आणि मी त्यातला एक छोटासा भाग आहे असं त्यामुळे मी माझं भाग्य समजतो.
आज आपल्या नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या माध्यमातून साडवली सह्याद्रीनगर ते आठवडा बाजार देवरुख या परिसरामध्ये आपण श्रमदान केलेलं आहे आणि या श्रमदानाच्या माध्यमातून स्वच्छता उपक्रम राबवलेला आहे. त्याबद्दल मी प्रथम देवरुख नगरपंचायतीचा माजी उपनगराध्यक्ष या नात्याने कार्यक्षेत्रामध्ये केलेली आपण ही सेवा आहे त्याबद्दल सर्वप्रथम मी आधी आपणा सर्वांचे, प्रतिष्ठानच्या सर्व साधकांचे, कार्यकर्त्यांचे, पदाधिकाऱ्यांचे मनपूर्वक आभार मानतो. स्वच्छता हा विषय असा आहे की स्वच्छता जोपर्यंत ह्या पृथ्वीतलावर माणूस आहे तोपर्यंत स्वच्छता हा विषय करावाच लागणार आहे, कारण आपणच मनुष्यच अनेक भौतिक सेवा सुविधांपायी अस्वच्छता करत असतो आणि मग त्याच्यातूनच आपल्याला परत ही स्वच्छता करणं भाग पडतं.
परमपूज्य नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीने आज हा स्वच्छता अभियान रत्नागिरीमध्ये आयोजित केलेला आहे. विविध ठिकाणी महाराष्ट्रभर आणि देशभर या संस्थेचे असे स्वच्छता अभियान कार्यक्रम चालू असतात आणि अतिशय स्तुत्य असा हा उपक्रम आहे.
महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे आणि वेळोवेळी वेगवेगळ्या कारणासाठी संत जन्म घेत असतात. त्याचप्रमाणे हे धर्माधिकारी आज स्वच्छतेसाठी, या धरणी मातेची स्वच्छता करण्यासाठी आणि लोकांच्या मनाची स्वच्छता करण्यासाठी आज या महाराष्ट्रामध्ये जन्म घेतलेला आहे आणि ते त्यांचं काम हे अतिशय उत्कृष्ट पद्धतीने करत आहेत. आणि सर्व राजकारणी लोकांनी आणि सर्व शहरवासियांनी, ग्रामस्थांनी याच्यामध्ये आपला प्रतिसाद देऊन हे काम पुढे नेलं पाहिजे असं आम्हाला वाटतं.